लाईव्ह.
गिरणानगर ग्रामपंचायतीची ग्रामसभा बोलवली असता आपण उपस्थित झालात. सर्वप्रथम सर्व ग्रामपंचायत ग्रामस्थांचे व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानून आजच्या ग्रामसभेचे अध्यक्षस्थान सरपंच मॅडम सौ अनिता पवार यांनी स्वीकारावे अशी विनंती करतो. अनुमोदन तुम्ही तुम्ही उठून अनुमोदन द्या बुवा असं.
लाईव्ह.
आजच्या सभेचे अध्यक्षस्थान आपल्या गावचे सरपंच अनिता पवार यांनी स्वीकारले आहे. तरी आज त्यांच्या परवानगीने सदर पुढील कामकाजास आज सुरुवात करण्यात आहे. तर आजचा पहिला विषय असतो आपला प्रोसिडिंग, मागील प्रोसिडिंग वाचन करणे. तर मागील ग्रामसभा ही तहकूब ग्रामसभा होती. तर एकोणावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी सभा झालेली होती. सदर सभा, त्या सभेचे प्रोसिडिंग वाचून दाखवतो. रोजी तहकूब ग्रामसभा दिनांक झाले. सभेस पूर्व ग्रामस्थ सदस्य उपस्थित असून सदस्य अध्यक्षस्थान माननीय सरपंच सौ अनिता राहुल पवार यांनी स्वीकारले व सभेस सुरुवात करण्यात आली. मागील सभेचे इतिवृत्त वाचन कायम करणे. आजच्या सभेत सचिव यांनी मागील सभा दिनांक तीस एक दोन हजार पंचवीस रोजीचे ग्रामसभा इतिवृत्त सभेत सभेत सविस्तर वाचन करून दाखवले असता सदरील इतिवृत्त त्यावेळी झालेल्या चर्चेनुसार योग्य व बरोबर असल्याने सांगून आजची सभाचा ठराव अन्वये इतिवृत्त कायम करण्यात आले. सूचक अनिल मसुआहेर, गोविंद सुखदेव पवार. सर्वानुमते मंजूर. झालेल्या जमा खर्चास मंजुरी देण्याबाबत आजच्या सभेत सचिव यांनी मागील सभेत ते आजच्या सभेपर्यंत झालेला सर्व खर्च सभेसमोर सविस्तर वाचन करून दाखविला. मागील सभेपर्यंत झालेला सर्व जमा खर्चास मागील सभा तीस एक पंचवीस रोजीचा ठराव क्रमांकाने मंजूर मिळाली असून यापुढे झालेले सर्व खात्यावरील खर्च वाचन करण्यात येत असून तो पुढील प्रमाणे आहे. ग्रामनिधी कोणास दिले? ग्रामनिधी वर्गणी गट विकास अधिकारी सो चौवेचाळीसशे एक एकतीस तेवीस दोन पंचवीस छप्पन खेडी प मुख्य लेखा वित्त तीस हजार रुपये. पाणी पुरवठा वीज बिल पंच्याऐंशी दहा आठ हजार पाचशे दहा रुपये. ग्रामपंचायत कार्यालय एम एस सी बी चौदाशे दहा रुपये. दिवाबत्ती रेणुका एंटरप्राइजेस पाच पन्नास हजार रुपये. ऑफिसचा आदिल कमलदीप स्टेशनरी एक्क्याण्णव नऊ हजार एकशे तेरा रुपये. बँक चार्जेस अकराशे ऐंशी. पाणी पुरवठा सानु सानुग्रह अनुदान अकरा हजार नऊशे साठ रुपये. बँक चार्जेस दोनशे छत्तीस रुपये. हातपंप वर्गणी दोन हजार वीस हजार रुपये. पाणी पुरवठा अरुण राऊत दहा एक हजार पन्नास रुपये. पंधरा वित्त आयोगमध्ये एस बी एम सार्वजनिक शोष खड्डे रुपये त्याच्यात झाले एक लाख अडुसष्ट हजार पाचशे एकोणसाठ रुपये. सार्वजनिक शोष खड्डे नव्याण्णव हजार आठशे पस्तीस रुपये. सार्वजनिक शोष खड्डे सब सहासष्ट हजार अठ्ठ्याहत्तर. भूमिगत गटार एक लाख शेहेचाळीस हजार चारशे एक्केचाळीस. रस्ता मुरमी शहाण्णव हजार चारशे. स्ट्रीट लाईट पन्नास हजार रुपये. भूमिगत गटार त्या जी एस टी दोन टक्के पंचवीस हजार तीनशे एक रुपये. भूमिगत गटार पच्चीस हजार तीनशे एक रुपये. भूमिगत गटार बारा हजार सहाशे पन्नास. भूमिगत गटार एक टक्का बयाना रक्कम बारा हजार सहाशे पन्नास रुपये. एस बी आय सार्वजनिक शोषखड्डे दोन टक्के त्याचा जी एस टी आहे तो तो पाच. ऐकायला येऊन नाही राहिलं.
येत येत.
येतोय ना?
ते आकडे ऐकूनच,
आता हे आकडेच ऐकायचं.
ते आकडे ऐकून हसू राहिले, हसू राहिले.
ते आकडे ऐकून त्यांचं आहे ना,
असू राहिलं.
हा,
आता एक एक जर वाचत बसलो म्हणजे टेंडर काम असतील फक्त, त्याच्या फोडनुसार ते चार पाच आयटम येतात.
तुम्ही एकदम परफेक्ट वाचू राहिले
नेमके त्यांनी ते वाचू राहिले, पण तो विकास कुठे झाला असं त्यांना प्रश्न.
ते, त्याच्यामुळे हसू राहिले ते मग.
आता आता हे झाल्यानंतर मग ते
ते कागदावरच आहे का तो झालाय असं सविस्तर
नाही, तसं नाही, तसं नाही. त्यांचं म्हणणं काय आहे, एकदा वाचून घेऊ आणि मग
हा.
हा मग नंतर त्याचं
प्रत्येक प्रत्येक कामाचं विश्लेषण करतील ना ते.
हो उपकर भूमिगत एस बी एम शोषखड्डे दोन टक्के म्हणजे ते जीएसटी असतो. हे जीएसटी हे रकमा ज्या याच्या असतात त्या मग त्या जास्त होत्या.
ते मला माहिती हो, त्यांना तसा विषय पडलेला आहे. मी त्यांना त्यांना तुम्ही सगळं सांगा.
नंतर सात हजार एकशे चोपन्न एस बी एम शोषखड्डे सात हजार एक सात हजार एकशे चोपन्न रुपये. एस बी एम शोषखड्डे पस्तीसशे सत्याहत्तर रुपये. एस बी एम सार्वजनिक शोषखड्डे एक टक्का बयाना विमा पस्तीसशे सत्याहत्तर. रस्ता मुर्मीकरण रॉयल्टी बारा हजार आठशे नव्वद रुपये. स्ट्रीट लाईट वडाळकर वस्ती पाच हजार चारशे रुपये. स्ट्रीट लाईट वडाळकर वस्ती पाच हजार चारशे रुपये. स्ट्रीट लाईट वडाळकर वस्ती उपकर सत्ता दोन हजार सातशे. स्ट्रीट लाईट वडाळकर वस्ती एक टक्का सत्तावीसशे रुपये. दत्तावाडी मार व्या मापारी वस्ती पाईपलाईन चोवीसशे वीस रुपये. दत्तवाडी मापारी वस्ती त्याचं पण I T आहे दोन हजार वीस रुपये. नंतर पेवर ब्लॉक वडाळकर वस्ती रु हां रुपये टेंडर दिलेलं असेल ते दोन हजार आपलं दोन लाख सत्तर हजार रुपये. भूमिगत गटार रुपये नंतर दोन ब्याऐंशी हजार सहाशे पंच्याण्णव रुपये. पेवर ब्लॉक वडाळकर वस्ती रॉयल्टी भरणा अठ्ठावीसशे सत्त्याण्णव रुपये. पेवर ब्लॉक वडाळकर वस्ती वीस दोन टक्का. नंतर याचे पेवर ब्लॉक वडाळकर वस्ती रुपेश पाटील त्यांचं नावाचं टेंडर असेल नऊ हजार रुपये, दहा टक्का रक्कम त्यांना परत केली. आर सी सी पाण्याची टाकी बांधकाम चा
एकाच व्यक्तीला टेंडर दिलं जाते गिरणानगरमध्ये,
ते आता ऑनलाईन टेंडर येतं चार हजार चारशे नाही तीन भरतात आणि त्याच्यानंतर त्याच्या ऑनलाईन टेंडरिंग.
एकच जण भरतो का? तो रुपेश पाटलाच मंजूर होता ना प्रत्येक वेळेस.
नंतर चार हजार नाही चार लाख पंचेचाळीस हजार रुपये पाणी टाकी बांधकाम जी एस टी दोन टक्के दहा हजार रुपये. पाणी टाकी बांधकाम दोन टक्के जी I T दहा दहा हजार रुपये. पाणी टाकी बांधकाम एक टक्का उपकर पाच हजार रुपये. पाणी टाकी बांधकाम एक टक्का पाच हजार रुपये. वरीलप्रमाणे झालेला स खर्च ग्रामनिधी पाणी पुरवठा पंधरा वित्त आयोग सर्व सभेत सविस्तर वाचन करून स्वयंसुविधा चौदा वित्त आयोग महाराष्ट्र ग्रामीण स्वच्छ भारत अभियान व्यवस्थापन खातेवरील निरंक नोंदवण्यात आला आहे. तरी खर्चाबाबत उपयोगिता सांगोपांग चर्चा करण्यात आली. राहुल प्रल्हाद पवार सूचक अनुमोदक संजय महादेव मोकळ.
नंतर सन चोवीस पंचवीसच्या आर्थिक वर्षाचे जमा खर्चाचे अहवाल वाचन करणे. तर आजच्या सभेत ग्राम सचिव यांनी मागील आर्थिक वर्ष चोवीस पंचवीसच्या सर्व जमा खर्चाचा अहवाल समोरासमोर वाचून दाखवले असता घरपट्टी जमा मागील चोवीस पंचवीसची तीन लाख आठ हजार तीनशे एकवीस रुपये, सफाई कर नऊ हजार चार चाळीस रुपये, दिवाबत्ती अठरा हजार तीनशे साठ रुपये, ग्रामविकास निधी एकवीस हजार पाचशे नव्याण्णव रुपये, बँक व्याज दहा हजार तीनशे अठरा रुपये, ऑडिट वसुली अडुसष्ट चोपन्न रुपये, धनादेश परत पस्तीस हजार सातशे एकतीस रुपये. आता खर्च बाबीमध्ये मागच्या वर्षाची ग्रामनिधी वर्गणी चौवेचाळीसशे एकतीस रुपये, शिपाई वेतन सहा हजार नऊ एकोणसत्तर हजार दोनशे पंच्याहत्तर रुपये, शिपाई भविष्य निर्वाह निधी एकोणावीस हजार तीनशे साठ रुपये, शिपाई मानधन सत्तावीस हजार, शिपाई ड्रेस हजार रुपये, शिपाई सानुग्रह अनुदान अकरा हजार सहाशे पंचवीस, बँक कमिशन पाच हजार आणि पाचशे एक रुपये, छप्पन खेडी पाणीपट्टी भरणा एक लाख तीस हजार रुपये, ग्रामपंचायत वीज बिल भरणा वीस हजार दोनशे नव्वद रुपये, कार्यालयीन खर्च चार हजार आठशे साठ रुपये, दिवाबत्ती एक लाख तीनशे पन्नास रुपये, जाहिरात खर्च दोन हजार रुपये, ऑफिस साधे सतरा हजार एकोणावीस रुपये, सार्वजनिक सफाईची पट्टी नऊ हजार रुपये, सार्वजनिक साफसफाई पाईपलाईन दुरुस्ती चार हजार आठशे रुपये, रस्ता दुरुस्ती बारा हजार एक लाख अठ्ठावीस हजार सहाशे, इमारत दुरुस्ती सतरा हजार, हातपंप दुरुस्ती पस्तीसशे, अनुदान वर्ग नव्याण्णव हजार पाचशे वीस रुपये, पाच टक्के दिव्यांग कल्याण सात हजार नऊशे, दहा टक्के महिला कल्याण तीन एकोणचाळीस हजार दोनशे पंचावन्न रुपये.
आता लोक आहे.
मागासवर्गीय खर्च एक लाख सोळा हजार दोनशे रुपये, सदस्य बैठक भत्ता तेवीस हजार दोनशे रुपये, सांस्कृतिक कार्यक्रम पंधराशे पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये, सा शौचालय युनिट एक लाख एकोणचाळीस हजार रुपये. असा एकूण खर्च मागच्या याला दहा लाख दोन हजार दोन दोनशे एकाहत्तर रुपये. अखेरची शिल्लक सात सात लाख एकोणसाठ हजार तीनशे शहात्तर रुपये.
या सचिन दादा.
या पाणी पुरवठ्याचा आहे. पाणी पुरवठ्यात चौऱ्याऐंशी हजार पाचशे चाळीस पाणीपट्टी जमा, बँक व्याज वीस दोन हजार अठरा, अग्रिम परत केले पंधरा हजार, असं एकूण एक जमा होती एक लाख पंधरा हजार अठ्ठावन्न. एक नंतर सुरुवातीची शिल्लक होते आपल्याकडे तीन लाख चोपन्न हजार तीनशे तेरा, एकूण चार हजार चार लाख पंचावन्न हजार आठशे एक्क्याऐंशी. एकूण खर्च त्या वर्षी पाणी प पाणी पुरवठा याच्यात झाला एकोणावीस एक लाख चौऱ्याण्णव हजार दोनशे शेहेचाळीस रुपये. पंधरा व्यवसायामध्ये जमा बाजू अनुदान तेरा हजार तेरा लाख एकोणावीस हजार आठशे चौऱ्याण्णव, व्याज जमा अकरा हजार चोपन्न सहा, परत सोळा हजार. तर प्रशासकीय खर्चमध्ये एक लाख तीस हजार आठशे सत्तावीस रुपये, नवीन पाईपलाईन दोन लाख एकोणसाठ हजार सहाशे, सोलर पद दिवे दोन लाख सत्तर हजार. धुराळणी फवारणी मशीन दुरा दुरा अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस हजार. सार्वजनिक शौचखड्डे दोन लाख एकोणनव्वद हजार दोनशे छप्पन रुपये. डस्टबिन पुरवणे सहासष्ट हजार अठ्ठ्याहत्तर. भूमिगत गटार बारा एक लाख वीस हजार बारा लाख पाच हजार अडतीस रुपये. रस्ता मुरबीकरण एक लाख चौऱ्याहत्तर सात हजार चारशे नव्वद रुपये. पेवर ब्लॉक दोन लाख नव्वद हजार आठशे सत्त्याण्णव. असा वरीलप्रमाणे चोवीस पंचवीसचा ग्रामनिधी पाणी पुरवठा पंधरा आहे सालच्या आर्थिक वर्षात प्रशासन अहवाल सभेत मंजूर करणे. ही मागच्या सभेची प्रोसिडिंग होती.
हजार आहे, हजार.